बरं वाटलं थंड थंड पाणी पिऊन? असं पुढ्यात आणून द्यायचं, लाड करायचे. हो, बाळाचे लाड करायचे उन्हातनं आली म्हणून, तर पाणी पिणार. हो. हो, मध्ये मध्ये लाड करायला हवे असतात. हो, झोपा आता. हां, झोपा झोपा. गरम होतं होय, म्हणून खाली बसली. रात्री कोण झोपलेलं ए सीमध्ये? आत्ता पण हवा आहे ए सी लावला तर. आत्ता नाही आहे गरज आम्हाला, आम्हाला पंखा पुरतोय. आम्हाला ए सी लावला की नेतो की नाही तुला ए सीमध्ये झोपायला? लावला की नेणार. झोपा आता, झोपा झोपा, आराम करा. संध्याकाळी जा हा फिरायला, ऊन कमी झालं की मग छान थंड थंड हवा सुटते ना, तेव्हा जा हा फिरायला. आता आराम कर. हां, करा साफसफाई करा आणि मग झोपा. काय? हां, प्या. भूक लागली?
नाही, तिथे झोपते. हो, एका साईडला कोणी डिस्टर्ब नको करायला. भिंतीला उशी केली मान टेकायला. हो, बर, झोप. झोप झोप, निवांत झोप. हा, कोणी त्रास द्यायला नको म्हणून झोपलीस ना तिकडे, उठवायला नको म्हणून झोपा.